नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, हिवाळ्यामध्ये मोगऱ्याला फुले येण्यासाठी मी काय केलेले आहे ते आज तुम्हाला मी सांगणार आहे आणि व्हिडिओ स्किप न करता बघा. इथे बघा, माझ्या मोगऱ्याला डिसेंबर महिन्यात 1-2 फुले आली होती, तरी पण मी 4 डिसेंबरला मोगऱ्याची पूर्ण कटिंग करून घेतली. 11 डिसेंबरला मी अर्धा चमचा पोटॅश दिले आणि हे झाड माझं 5 वर्षाचे जुने आहे. मोगऱ्याची छाटणी ही फेब्रुवारी महिन्यामध्ये करतात, पण मी लवकर करून बघितली फुलं येतात की नाही हे बघण्यासाठी, आणि व्यवस्थित काळजी घेतली तर थंडीतसुद्धा फुले येतात. खत टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचे. इथे मी स्वतःच व्हिडिओ बनत असल्यामुळे मला व्यवस्थित मिक्स करता येत नव्हते. नंतर मग मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि पाणी दिले. हिवाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर पाणी द्यायचे नाही, जेव्हा झाडाजवळील माती वरची कोरडी दिसेल तेव्हाच पाणी द्यायचे. मोगऱ्याला सूर्यप्रकाशाची जास्त आवश्यकता असते, त्यामुळे किमान 6 तास सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी मोगऱ्याचे झाड ठेवावे. यामुळे मोगरा फुलण्यास मदत होते. इथे बघा, 14 दिवसानंतर झाडाला किती छान फुटवे आलेले आहेत. इथे बघा, 6 जानेवारीचा हा व्हिडिओ आहे आणि बघा झाडाची किती छान वाढ झालेली आहे आणि सगळीकडे कळ्या यायला लागलेल्या आहेत. इथे बघा, फुले यायला सुरुवात झालेली आहे आणि बघा छोट्या छोट्या कळ्या सगळीकडे लागलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर गुच्छांमध्ये फुले पाहिजे असतील तर ह्या सुरुवातीच्या कळ्या तोडून टाकायच्या आणि दुसऱ्या येतील त्या भरपूर गुच्छांमध्ये येतील आणि जास्त फुले तुमच्या झाडावर येतील. मागच्या व्हिडिओमध्ये मी मोगऱ्याच्या सुरुवातीच्या कळ्या तोडून टाकल्या होत्या त्या आणि नंतर दुसऱ्या कळ्या आल्या त्या भरपूर गुच्छांमध्ये आल्या होत्या. म्हणून तुम्हीसुद्धा एकदा करून बघा, खूप छान फुले येतात. तुमच्याकडे जर जुनं झाड असेल किंवा त्याला फुलंच येत नसतील तर तुम्ही त्या झाडाची रिपोर्टिंग करा आणि पूर्ण छाटणी करा, म्हणजे भरपूर फुलं आणि कळ्या येतील. आणि मोगऱ्याच्या वाढीसाठी खत, पाणी आणि सूर्यप्रकाश ह्या गोष्टी चांगल्या असल्या तर व्यवस्थित वाढ होते आणि भरपूर फुले येण्यासाठी मदत होते. आणि तुमच्याकडे अजूनही फुले आले नसतील मोगऱ्याला तर तुम्ही फेब्रुवारीमध्ये मोगऱ्याची कटिंग करा आणि म्हणजे मार्च ते जुलैपर्यंत मोगऱ्याला भरपूर फुले येतात आणि ही फुले येण्याची वेळ असते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला subscribe करा. तुम्हीसुद्धा तुमच्या मोगऱ्याची व्यवस्थित काळजी घ्या आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे करून बघा, नक्कीच तुमच्या मोगऱ्याच्या झाडाला सुद्धा असे भरभरून फुले येतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.